गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. श्रावण मासानिमित्तानं भाविक भक्तांसाठी संगमनेरमधील जय श्रीराम तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसाद भंडारा आयोजित केला होता. गेली तीन वर्षांपासून प्रतिष्ठानच्या वतीनं खांडगाव येथील कपारेश्वर महादेव या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडतो. आमदार सत्यजित तांबे यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते इथं महाआरती झाली. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार सत्यजित तांबे यांचं स्वागत केलं गेलं. तर प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करून आमदार सत्यजित तांबे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्यात. तर प्रतिष्ठाननं आमदार सत्यजित तांबे यांचे आभार मानलेत.
आज श्रावण महिन्याच्या खास रविवारचा मुहूर्त पाहून आपण या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी जय श्रीराम तिरुपती प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. कपालेश्वर हे आता अत्यंत निसर्गरम्य आणि अत्यंत पर्यटन स्थळ संगमनेरचं झालेलं आहे. रविवारी सकाळी सकाळी इथं वन ट्रीला अनेक लोक सकाळी चालायला येत असतात, फिरायला येत असतात. पिकनिकचा स्पॉट हा स- संगमनेरचा आता झालेला आहे. ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा इथं आता गावचे कोणी होते, आता सगळे मंडळी गेले, मधु अण्णा आहेत, परंतु ज्यावेळेस इथं पहिल्यांदा झाडं लावायला सुरुवात केली तेव्हा वर गाडी गाडी जात नव्हती. अशा वेळेस तुम्ही वर पाहिली का पाण्याची टाकी केलेली आहे, तिथं पाण्याची टाकी करून झाडांना पाणी घालून हे झाडं जगवण्याचं काम आपण खऱ्या अर्थाने केलं. नंतर मालपाणी उद्योग समूहाने हा डोंगर जो आहे तो दत्तक, पुढचा डोंगर जो वन ट्रीचा तो दत्तक घेतला. हो, तिथं तिथं टाकी केलेली आपण आणि आज इतकं सुंदर झालेलं आहे की ह्या भागातले लोक असं सांगतात की आम्हाला भीती वाटते का कुठून काही जनावर वगैरे येईल का काय, म्हणजे जंगल टाईप वातावरण झालं. बिबट्या तर आता भरपूर आहे, परंतु बाकीचे पण कोल्हे वगैरे असे वेगवेगळे लांडगे, कोल्हे असे खूप वेगवेगळे आता जनावरं येत आहेत. आणि म्हणूनच प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला परिसर आहे, त्याला दंडकारण्य म्हणायचे पूर्वी. नाशिकपासून तो त्र्यंबकपासून तो सगळा आपला भंडारदऱ्यापर्यंतचा जो परिसर आहे हा सगळा तो दंडकारण्य होता. तो परत दंडकारण्य करण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे आणि तिथंच आज तुम्ही हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल तुमच्या सगळ्या प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो.
अन्नदान की महादेवांना सर्वोत्प्रिय जर काही असेल तर भगवंताच्या नामस्मरण आणि सर्वसामान्य लोकांच्या मुखामध्ये त्याच्या नावानं गेलेलं हे अन्न. आणि अशा पवित्र महिन्यामध्ये या सर्व टीमने हे खूप सुंदर असं कार्य या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण टीमला शुभेच्छा. तसेच हे कार्य असंच निरंतर घडत राहो. या टीमवर्कचं मनापासून कौतुक.
जय श्रीराम ग्रुप तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी कपारेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी जे भक्त भाविक येतात त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत श्रीराम ग्रुप तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीने. भंडाऱ्याचं आयोजन करत असताना सर्व सदस्य अगदी तन मन धनापासून या ठिकाणी काम करतात, येणाऱ्या भाविक भक्तांची सेवा करतात. आणि कपारेश्वर महादेव मंदिर म्हणजे अतिशय निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. या ट्रस्ट कपारेश्वर ट्रस्टने सुद्धा आमच्या ग्रुपसाठी वेळोवेळी सलग चार वर्ष सहकार्य केलं, आम्हाला या ठिकाणी हॉल उपलब्ध करून दिला. तसेच या ठिकाणी कुठलंही आम्हाला पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, हॉलची व्यवस्था असेल, सर्व व्यवस्था आम्हाला आमच्या ग्रुपसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी श्रीराम ग्रुप तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी सलग चार वर्ष आम्ही या ठिकाणी करतो. येणारे सर्व भाविक सुद्धा त्याला उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला देतात. असंच आमचं कार्य यापुढेही सुरू राहील. या व्यतिरिक्तही आमच्या ग्रुपच्या काही ॲक्टिव्हिटीज, सोशल ॲक्टिव्हिटीज चालू असतात, त्यासाठी सुद्धा सर्व भक्तांचं, सर्व येणाऱ्या भाविक भक्तांचं, गावकऱ्यांचं, सर्वांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभतं.
तुळशी माळा गळा करते उभी कटी काचे
पितांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर अनुते विनेटी, गरुड हनुमंत.
गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे झुलंगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कांबळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई आली या सकळा, ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राई वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या.
पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्रे तया वये मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मखची वाळा, केशुन्या जल निर्मळ वाये मृदुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विश्वाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, मूर्तीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन भजे, त्या माझी अवचित वर्धन सुंदर वर्णारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाके उच्चारी, रघुटी नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती व वाळू भावारती व वाळू भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयाविरंदे भवं भवामी सरितं नमामि, भवं भवामी सरितं नमामि. घाली लोटांगण बंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव जलं तमेव तमेव सर्वं मदेव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या स्मरावा प्रकृतिपदा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. हरिदं कृष्णं
नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बम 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 बम. श्री खांडेश्वर भगवान, श्री कपालेश्वर भगवान की श्री.
श्रीराम तिरुपती प्रतिष्ठानमध्ये अनेक कार्यकर्ते सहभागी झाले असून त्यांचं हे कार्य कौतुकास्पद असल्याचं भाविक म्हणतायत. आज महाप्रसाद भंडाऱ्याचा संगमनेर तालुक्यातील असंख्य भाविकांनी लाभ घेतलाय आणि कपारेश्वर महादेव दर्शनाचा देखील लाभ घेतलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Pandharinath Maharaj की जय.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.